आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, व्यासपीठावरती बसलेले महंत बाबाजी स्वामीजी यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि मारतळा गावातून जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. बस का आता, बस का. या मारतळा नगरीतून सरकारला एक, अरे शांत बसा ना आता, राहू द्या ना. अरे त्यांनी नाही काम केलं तर काम काय? मारतळात इतकी तुफान गर्दी झाली, राज्याला दिसून द्या ना. तुम्ही काय फिरणार आहे? एका गावात जर एवढी गर्दी आहे तर राज्यात कसं होईल हे देवेंद्र फडणवीस आजपासून समजून घ्यायचं. एक मारतळा गावातून जर इतकी प्रचंड संख्येने लोक एकत्र येऊ शकते तर हे मुंबईत कसे ताकदीने येणार आहेत? आता सांग. चायला मला एक गोष्ट कळा ना, परभणीला गेलो तितकेच मराठी. आता वाटलं होतं लातूर थोडं कमी राहील, लातूर त्याच्या पुढे गेलं. आणि आज मी नांदेडच्या नगरीत आलोय, असं वाटलं होतं थोडं कमी होईल का काय. एक गावाची बैठक एवढी आहे तर उद्याची बैठक कशी होईल? एक गाव इतकं पेटून उठू शकतं तर आता नांदेड जिल्ह्याचा उद्याचं वादळ कसं असेल? आजच्या तुमच्या या गर्दीनंच सरकार रातभर झोपत नाही आणि उद्याच्या येणे तर मुख्यमंत्र्याला मुळ्यातच झालं म्हणून समजायचं. नीट करणारे डॉक्टर आहेत आपल्याकडे. गर्व वाटतो खरंच मला नांदेडचा, ज्या ज्या वेळेस येईल ना लईच ताकदीने येतात. एकदा पहिली सभा झाली होती, त्या सभेला मला आतमध्ये जायला 2.5 घंटे लागले होते. आतमध्ये जायला नांदेडची पहिली सभा झाली, तुम्हाला आठवते का? मी आयुष्यभर विसरणार नाही ते सभा. मी आजच्यात गेलतो असा टकडे सुद्धा खाली टेकलं नव्हतं, लोटीत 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 सभा होतो.
इतकी भयंकर सभा झाली. तशीच आजचे महारतळा गावची जर एवढी प्रचंड मोठी बैठक आहे, याच्यातून सिद्ध होतं मराठी आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडत नाही. आपल्यालाही मुंबई सोडायची नाही. बैठका होत राहतील, बैठका येत राहतील, मंत्री येत जातील. समाज गैरसमाज मराठ्यात नको. पुन्हा वाटल चर्चा सुरू झाल्या, येतील का, जायचं का नको, पुन्हा ही चर्चा होईल. तुम्हाला जाहीर इथून सांगतो, या महारतळ्याच्या नगरीतून, नांदेडच्या भूमीतून जाहीरपणे सांगतो, आरक्षण दिलं तरी मुंबईला जायचं, नाही दिलं तरी मुंबईला जायचं. आरक्षण दिलं तर गुलाल घेऊन जायचं आणि नाही दिलं तर हिसकून आणायसाठी जायचं. त्यामुळं घराघरातले मराठी तयारी करा. मराठा या 4 दिवसात पेटून उठलाय, त्याचं कारण सांगतो. मराठे शांत होते. 7-8 महिने झालं सरकार आलेलं. मराठ्यांना असं वाटलं होतं मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला सत्ता दिली, न आंदोलन करता तो मराठ्यांना आरक्षण देईल असं मराठ्यांना वाटलं होतं. पण ज्या दिवशी गोव्याला अधिवेशन घेतलं, ओबीसी बांधवाला दोष नाही द्यायचा, ते अधिवेशन देवेंद्र फडणवीसांनी बोलवलं. मला एक सांगा रे, नांदेड जिल्हा ह्यो चळवळीचा जिल्हा आहे. अधिवेशन आपण बघितले की नाही संघटनेच्या राजकारणाचे पदाधिकारी जमतात, पक्षाचे ठराव करतात. तुम्हाला ऐकायला येतं मी काय बोलतोय? बघा, ह्यो महत्वाचा मुद्दा आहे आपल्यासाठी. किती जातीवाद असावा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या डोक्यात, तो तुम्हाला सांगायला. एखाद्या पक्षाचं जर अधिवेशन असलं ना, सगळे पदाधिकारी मिळून ठराव करतात मागण्याचा, आणि तो ठराव कोणाला देते? सरकारला. ही आमची मागणी मंजूर करा. जर एखाद्या संघटनेनं अधिवेशन घेतलं तर त्यांचे पदाधिकारी असते, तर त्यांचे कार्यकर्ते असतात, किंवा शेतकऱ्याची जर एखादी कृती समिती असली तर सगळे पक्षाचे त्या शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते जमतात आणि ठराव करतात अमुक अमुक मागण्याचा, आणि तो ठराव सरकारला देतात की मंजुरी द्या. इथं उलटच झालंय 75 वर्षात देशात. ओबीसीचं अधिवेशन ठराव कोणी करायला पाहिजे? ओबीसी. तो ठराव कोणाला द्यायला पाहिजे? सरकारला मागण्या मान्य करा म्हणून. यांच्या अधिवेशनालाच मुख्यमंत्री. बघा, मग जर मुख्यमंत्र्याचं तुमचं एवढं चांगलं आहे तर अधिवेशन घ्यायची काही गरज आहे का? सरळ जाणार त्याच्या बंगल्यावर, वर्षा बंगल्यावर, त्याला म्हणा मागण्याची अंमलबजावणी कर, अधिवेशन बोलवायची गरज काय?
समजा सरपंच तुमच्या घरातला आहे, तुम्हाला काय गरज आहे कुणाला म्हणायचे सरपंच सही करतो का सरपंच सापडावं लागेल? सरपंच तुमच्या घरात म्हणल्यावर तुम्हाला काही अडचणच नाही, गावकऱ्यांना तरी अडचण आहे. अशी परिस्थिती त्या दिवशी अधिवेशनात झाली. अधिवेशन यांनीच बोलिलं, कानबी यांनीच फुकले, मराठ्यांच्या विरोधात आंदोलन करा म्हणून, अशी लोकांची चर्चा आहे आणि शंका पण येते आम्हाला, प्रश्नचिन्ह आहे. का शंका येऊ नये? कारण सांगतो त्याचं. त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणले, मी ओबीसीचं काम करणार, मी ओबीसीसाठी लढणार. मग मराठ्यासाठी कोण लढणार? धनगरासाठी कोण लढणार? गोरगरीब ओबीसीसाठी काय दिलं? नुसतं निवडून यायचं असलं की म्हणायचं मी ओबीसीसाठी लढणार. ओबीसीला दिलं काय? बंजारा समाजाच्या योजनेच्या हाल, त्यांच्या आरक्षणाचा हाल, काही काही समाजाच्या राजपूत समाजाच्या आरक्षणाच्या हाल आहे. मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय नाही, धनगराच्या आरक्षणाचा विषय नाही, मुस्लिमाच्या आरक्षणाचा विषय नाही, दलिताच्या योजनाचा विषय नाही. निवडून येऊस तर फक्त म्हणायचं मी ओबीसीसाठी लढणार. हे ओबीसीनं सुद्धा ओळखलंय, म्हणून ते काय करतोय आता त्याचे त्याचेच पक्ष.